नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज मातोश्री स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक रुग्णालयामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया असतील, तपासणी असतील, सगळे उपचार हे मोफत केले जाणार आहेत आणि या आरोग्य शिबिराला भरभरून प्रतिसाद जो आहे तो
तुम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर युवा सेनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेश सरनाईक यांचं इथे आगमन झालेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज या महाआरोग्य शिबिराचं आयोजन सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं.
ठाणेकरांचा, आसपासच्या परिसरातील नागरिकांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतो.
अतिशय भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. आज खरं म्हणजे हे शिबिर ठाणे आणि मीरा भाईंदर या दोन्ही ठिकाणी सुरू आहे. वेगवेगळ्या चाचण्या मोफत, शस्त्रक्रिया मोफत या शिबिराच्या माध्यमातून होत आहेत. सर्वप्रथम मी साहेबांना विनंती करतो की शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करूया. यानंतर मी विनंती करतो माजी महा छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर माजी महापौर सन्माननीय हरिश्चंद्र पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. यानंतर मी पूर्वेजी सरनाईक साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आणि विकी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. रवी घरत यांनाही विनंती करतो त्यांनी पुढे यावे. मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जरा दोन सेकंद, पवार सरांनाही विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावे. आपल्या आपले सर्व पदाधिकारी, सन्माननीय पदाधिकारी आहेत, त्यांनी व्यासपीठाच्या बाजूला यावे. सन्मान सन्माननीय विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख यांना जर समोरचे जे सगळे आपले पदाधिकारी आहेत त्यांना कृपया बाजूला या. सगळ्यांनी समोरचे जे पदाधिकारी आहेत यांना विनंती करतो. मी पूर्वेजींना विनंती करतो की या कार्यक्रमाचे आयोजक तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचा इथे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. त्यानंतर ठाण्याचे माजी महापौर सन्माननीय एच एस पाटील यांचं स्वागत करण्याची मी विनंती करतो.
त्यानंतर मी आशाताईंना विनंती करतो की विमलताईंचं स्वागत करण्यात यावे. सन्माननीय माजी नगरसेविका विमल भोईर यांचं स्वागत करतायत माजी नगरसेविका सन्माननीय आशाताई डोंगरे. यानंतर रवी घरत यांचं स्वागत करण्याची विनंती मी उमेश गुरव यांना करतो. विकी पाटील यांचं स्वागत करण्याची विनंती मी विशाल कोडी यांना करतो. हा, या हॉस्पिटलचं जे मॅनेजमेंट सांभाळत आहेत, जे एम डी आहेत प्लॅटिनम हॉस्पिटलचे, ते डॉक्टर संजीत पॉल यांचं स्वागत करण्याची विनंती मी सरनाईक साहेब मी तुम्हाला विनंती करतो की त्यांचं तुम्ही स्वागत आणि सत्कार करावा. कृष्णा भोईर यांचं स्वागत करण्याची विनंती मी दिनेश कोडी दिनेश राठोड यांना करतो. पुष्पगुच्छ द्या, आहेत मागे या पुष्पगुच्छ घ्या आणि करा. चला पटापट पटापट घ्या. संदीप नटे यांचं स्वागत करण्याची विनंती मी उमेश थोरात यांना करतो आणि शिर्के यांना, दोघांनाही करतो. चला सुधीर आणि सन्माननीय विभाग प्रमुख गुरव साहेब यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावे. संतोष धमालेजी विभाग प्रमुख, सर्व सन्माननीय शाखा प्रमुखांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. गुरव साहेबांचं स्वागत करण्याची विनंती मी मच्छिंद्र आयर यांना करतो. गुरव साहेबांचं स्वागत करण्याची विनंती मच्छिंद्र आयर यांना करतो मी. यानंतर संतोष धमाले यांचं स्वागत करण्याची विनंती मी महाडिक साहेबांना करतो. राजेश लोखंडे यांनाही विनंती करतो त्यांनी या. साहेब एक स्पेशल विनंती आली आहे की इथले जे स्थानिक शाखा प्रमुख आहेत त्यांना विनंती करायची. राजेश लोखंडे यांचा वाढदिवस आहे तर त्यांचं आज अभिष्ट चिंतन करतायत साहेब. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन श्री राजेश साठावा वाढदिवस आहे. अरे वा, षष्ठी पूर्ण होते साहेबांची. राजकारणातून रिटायरमेंट नको, करून दे काम त्यांना साहेब. हा. साहेब तुमचं गांधीनगर आणि सुभाषनगरचे जे शाखा प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना विशेष स्वागत करायचं आहे. मी विनंती करतो. हा राहुल जो या हॉस्पिटलचा स्टाफ आहे त्याचाही वाढदिवस आहे, तर त्याचाही अभिष्ट चिंतन करावं अशी विनंती करतो मी साहेबांना.
हो, आपले जे पदाधिकारी आहेत गांधीनगर, नळपाडा, सुभाषनगरचे, यांना विशेष साहेबांचा सत्कार करायचा आहे, कारण की साहेबांच्या माध्यमातून एवढं मोठं हॉस्पिटल या विभागात झालेलं आहे आणि पूर्ण विधानसभेला याचा लाभ घ्यायला मिळतोय. मोफत शस्त्रक्रिया होते, मोफत उपचार होत आहेत, मोफत निदान होत आहे. समोर बघून या. सॅट्रिक आयझॅक यांना विनंती करतो, त्यांनी वरती जावे. सॅट्रिक सॅट्रिक आयझॅक यांचा सत्कार करण्याची विनंती मी रवी मोरे यांना करतो. एक बुके घ्या, बुके घ्या. सॅट्रिक यांचा सत्कार होऊन दे, एक बुके घ्या रे. यानंतर मी तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांना या समयी आपले मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
आज हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक रुग्णालयामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आयोजक परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे दाखल झालेले आहेत.
हॉस्पिटल स्टाफच्या तर्फे साहेबांचा सन्मान करण्यात येत आहे. साहेब, तुम्हाला माहिती देतो कार्यक्रमाची फक्त.
चला
साहेब इथे. अरे पाटील साहेब कुठे मागे राहतात? नाही नाही, जरा बाजूला.
एक चला.
थांबा, फक्त हे फक्त फोटोग्राफर आहे.
हा?
आप कहाँ से आए?
पाटील साहेब तिकडे गेले.
ए विकी पप्पा कुठे? नलपाड़ा से ही हो? अभी हो गया ना हॉस्पिटल तुम्हारे नजदीक, अभी टेंशन नहीं लेने का. हाँ, बीपी वगैरह नॉर्मल है तुम्हारा, टेंशन नहीं.
सावकाश सावकाश चला. हे तीन क्युबिकल
थांबा थांबा, उभे उभे, एक मिनिट, चल चल, सॉरी सॉरी सॉरी.
काय झालं तुला? काय झालं? ऑपरेशन वगैरे होऊन जाणार, काय काळजी नाही करायची, सगळं मोफत, फ्री.
निघाले निघाले नाही. नेत्र
चला, तुम्ही पुढे चला, या बाजूला राहा. तुम्ही इकडे राहा. ए, तुम्ही ये ना पहिले बाहेर येत झाले.
हा, कुठे राहिला तुम्ही? हे हॉस्पिटल झालंय माहित नव्हतं ना तुम्हाला? हे हॉस्पिटल झालं, इकडे बसा. हे हॉस्पिटल माहित होतं का झालं म्हणून?
त्यांना नंतर इकडे जा.
आता बसा खाली. हा, माहित झालं ना? कसं मस्त हॉस्पिटल आहे बघा. इकडे आता सगळं फुकट आहे, पाच लाखापर्यंतचं औषध. हा, सगळं मोफत होणार. धन्यवाद.
ए, या तुम्ही या केबिन मध्ये जा, इथे जा, हे बाई इथे जा. जा. फोटोग्राफर पहिले जा, चला.
संपूर्ण तपासणी इथे सुरू आहे मोफत. आपण बघू शकतो उपचार, तपासणी, चष्मे वाटप, सगळ्या प्रकारचे उपचार करण्यात येत आहेत. आणि या महाआरोग्य शिबिराला आपण बघू शकतो स्थानिकांचा, ठाणेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून या महाआरोग्य शिबिराचा आढावा घेण्यात येतोय. त्यांच्यासोबत यावेळी आपण पाहू शकतो.
आता है पढ़ने को? किधर रहते हो आप? नलपाड़े में. ये अस्पताल हो गया मालूम है? आज मालूम पड़ा. दिल्ली नलपाड़ा में रहता है और इतना अच्छा अस्पताल मालूम नहीं था आपको. ठीक है, अभी इधर सब आपको मुफ्त में मिलेगा. ठीक है, चष्मा वगैरह सब मुफ्त में मिलेगा. तुम्ही कुठे राहता? माहित होतं का हॉस्पिटल है? अच्छा, तो अभी हमेशा आने का, इधर पांच लाख तक का इलाज फ्री है. हाँ, मुफ्त में, टेंशन नहीं लेने का. और आज चश्मा वगैरह आपको चश्मे फ्री है का? चश्मा वगैरह फ्री में मिलेगा. ठीक है, चला.
संपूर्ण आरोग्य सुविधा ज्या आहेत आपण बघू शकतो, मोफत उपचार केले जात आहेत आणि चष्मेही या ठिकाणी मोफत दिले जाणार आहेत आणि स्थानिकांचा, परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या महाआरोग्य शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो.
पुढे चला, कोणीतरी पुढे चला रे पटापटा. ज्यांना फोटो काढा त्यांनी पुढे चला, नाही तर मागे व्हा. व्हिडिओ आम्हाला पण नाही मिळणार, तुम्ही पण नाही काढणार नाही.
चला चला चला, मागे चला.
हे मोबाईल मागे घे रे.
निलेश सर,
हॉस्पिटल स्टाफला एक फोटो घेऊन दे. हॉस्पिटल स्टाफला पुढे, हॉस्पिटल स्टाफला एक फोटो घे. चला, बाकीचे आहेत ना, चला.
हॉस्पिटलच्या स्टाफकडूनही आपण बघू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत फोटो टिपावे. सरनाईक साहेब यांच्यासोबत आपण संवाद साधू.
अ, साहेब, बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे.
स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे आज तेवीस जानेवारीच्या ह्या दिवशी ठाणे शहरामध्ये आमचे पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून हे स्वर्गीय इंदिराबाई बा बाबुराव सरनाईक हॉस्पिटल नळपाड्यामध्ये आम्ही निर्माण केलेलं आहे आणि ह्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ एकशे बावीस बेड आहे. महात्मा फुले जन आरोग्य सेवेच्या माध्यमातून राज्य शासनाच्या आरोग्य विभागाशी हे जोडलं गेलं आहे आणि अद्ययावत असं हे हॉस्पिटल ठाणे शहरातील जनतेसाठी आम्ही खुलं केलेलं आहे. पाच लाखापर्यंतचा जो इलाज आहे ह्या ठिकाणी मोफत, म्हणजे त्यामध्ये शस्त्रक्रियासुद्धा आल्या आहेत आणि त्याचबरोबर औषधंसुद्धा मोफत देण्यात येत आहे. सर्वसामान्य जनतेला आणि प्रामुख्याने माझ्या विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना याची कल्पना नव्हती. हे हॉस्पिटल उघडून जवळजवळ सहा महिने झाले, परंतु हॉस्पिटलचा उपयोग हा सर्वसामान्य जनतेला तेवढ्या मोठ्या प्रमाणात होत नव्हता. त्यामुळे आज या ठिकाणी ह्या एका मोठ्या महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण बघतोय लोक उपस्थित झालेले आहेत. ह्या माध्यमातून जनजागृती होईल, लोकांना कळेल की महायुतीच्या सरकारमध्ये महात्मा फुले जन आरोग्य सेवेच्या माध्यमातून अशी मोफत इस्पितळाची निर्मिती प्रताप सरनाईक आणि शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला पाच लाखाचं जे मेडिकल फॅसिलिटी ती उपलब्ध झालेली आहे आणि त्यामुळे या हॉस्पिटलचा लाभ ठाणे शहरातील जनतेला होईल आणि त्यामुळे आज ह्या महाआरोग्य शिबिराचं आयोजन युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मी युवा सेनेचे विराज निकम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगला उपक्रम त्यांनी ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हॅलो, एकशे एकतीस एकशे एकतीस number one thirty one one thirty one.
सगळ्या शिवसैनिकांचं, आमच्या पदाधिकाऱ्यांचं, सगळे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि बाकीच्या अधिका पदाधिकाऱ्यांचं पण अभिनंदन करतो की अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा देतो.
सर, बीकेसीला आज मुंबईला मोठा कार्यक्रम होत आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियान आम्ही आजच्या दिवशी राबवतोय. जवळजवळ तीन कोटी रुपयाचं बक्षीस राज्यातील प्रत्येक बसस्थानकाला आम्ही जाहीर केलेलं आहे. जे उत्कृष्ट आणि स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक होईल त्याला एक कोटी रुपये, द्वितीय क्रमांक पन्नास लाख आणि तृतीय क्रमांक पंचवीस लाख अशा प्रकारचं ते बक्षीस आहे आणि ती योजना आजपासून आम्ही अंमलात आणतोय. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार आज बीकेसी येथे आमच्या लाडक्या बहिणींच्या हस्ते होणार आहे. आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि खास बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे की ज्या लाडक्या बहिणींनी, ज्या लाडक्या भावांनी आम्हाला सत्तेवर बसवलं, दोनशे सदतीस हे संख्याबळ दिल्याने शिवसेनेचे तब्बल साठ आमदार निवडून आणले, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, म्हणजे आपल्या सख्या भावावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून. त्या एकनाथ शिंदे साहेबांचा सन्मान आमच्या लाडक्या बहिणींच्या हस्ते आज बीकेसी येथे होतोय. मुख्य अवधूत गुप्ते सारखे, सोनू निगम सारखे कलावंत सुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. परंतु आमच्या दृष्टीनं शिंदे साहेबांच्या आजच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की शिंदे साहेब आपल्या भाषणाच्या माध्यमातून आम्हाला शिवसैनिकांना काय संदेश देतात.
सर, काही उबाठा गटातील काही नेत्यांचा आज संध्याकाळी प्रवेश होण्याची
अब शक्यता तर नाकारता येत नाही. आज कुठल्या वेळेस कुठे प्रवेश कधी घेणार याची संध्याकाळी जी आतुरता महाराष्ट्रातील जनतेला आहे ती संध्याकाळी जाहीरच करतील आमच्या पक्षाचे प्रमुख.
आपण पाहू शकतो या महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो स्थानिकांचा, ठाणेकरांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आता माध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि येथे संपूर्ण उपचार जे आहेत ते मोफत केले जात आहेत. स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक रुग्णालयात आपण आहोत आणि आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून या सुंदर अशा महाआरोग्य शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि आयोजक परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आत्ताच येथे भेट दिलेली आहे.
सोबतच आज संध्याकाळी होणाऱ्या कार्यक्रमालाही मुंबई येथे अवधूत गुप्ते असतील, संगीतकार सोनू निगम असेल हेही येणार आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या भाषणाकडेही
एक सौ इक्कीस, एक सौ बत्तीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, one thirty three, one thirty four, one thirty five, one forty six, one thirty six.
सगळ्यांचं लक्ष असणार आहे, असं प्रताप Sarnaik यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलं.
चलो हॅलो, वन फोर्टी फाय झाला, one forty six, one forty seven, चला तुम्ही one forty seven, one forty six, one forty eight, एकशे एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, चला
या ना मागे ना.
एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एक एकशे एकावन्न ते एकशे एकशे साठ पर्यंत कोण आहे?
द्या द्या. हो, ओके ओके.
एक मिनिट, एक मिनिट.
एकशे एकसष्ट, एकशे सत्तर पर्यंत कोण आहे? वन सेव्हन्टी वन,
जय सेवालाल. मागे या ना थोडं दादा, मागे या ना, मागे येऊन घे ना. ओके.
एकशे एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत लोक इथे बसा.
सर्वांचं अभिवादन स्वीकारून आपण पाहू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आता पुढे इतर कार्यक्रमांसाठी जात आहेत. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ए प्रसाद, अरे याच्यात कुठल्या गाडीत बसतो, पुढच्या का?
अनेक कार्यकर्त्यांचं अभिवादन स्वीकारून पुढील कार्यक्रमांसाठी आपण बघू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे जाताना आपल्याला पाहायला मिळतात.